City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अवैध रेती माफियांच्या आवळल्या मुसक्या, एकूण अकरा लाख सव्वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. नागपूर, दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारला सकाळी पोलीस स्टेशन अरोलीचे ठाणेदार सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री स्नेहल राऊत साहेब यांना गोपनीय माहितीच्या आधारे रोडनी अवैध रेती वाहतूक करणारे ट्रॅक्टर बाबत पक्की माहिती मिळाल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी P S I Shri Sushil Kumar Sonawane तसंच पोलीस अंमलदार यांनी सापळा रचला. त्या मार्गावरील वापस येत असताना दोन लाल रंगाचे स्वराज ट्रॅक्टर रेती भरून निमखेडा ते पारडी कला रोडनी येत असताना ते ट्रॅक्टर थांबून पाहणी केली असता ट्रॉलीमध्ये एक ट्रॉली रेती भरलेली असता ती रेती बिना रॉयल्टी असल्याचं दिसून आले. व्यंकटेश बुरपल्ली राईस मिल जवळ स्वराज कंपनीचे दोन लाल ट्रॅक्टर, त्यापैकी एक ट्रॅक्टर क्रमांक एम एच चाळीस सी एक्स झिरो तीन पंचवीस तसंच स्वराज्य कंपनीचा ट्रॅक्टर क्रमांक एम एच चाळीस सी ए चौऱ्याण्णव चौतीस दोन्ही विना नंबरच्या ट्रॉलीचे पाहणी केली असता ट्रॉलीमध्ये अंदाजे एक ब्रास एक ब्रास रेती दिसून आली. चालक नामे खुबलाल तिरंगा लटिया, वय पंचवीस वर्ष, राहणार बापदेव, तह मौदा, जिल्हा नागपूर व बीजेस किसन कोडापे, वय सव्वीस वर्ष, राहणार बापदेव, तालुका मौदा, जिल्हा नागपूर यांना सदर दोन्ही ट्रॅक्टरमध्ये असलेल्या रेती वाहतुकीचे परवाना विचारला असता परवाना नसल्याचं सांगितले. लाल रंगाचे स्वराज कंपनीचा ट्रॅक्टर क्रमांक एम एच चाळीस सी एक्स झिरो तीन पंचवीस किंमत चार लाख रुपये व लाल रंगाचे विना नंबरचे ट्रॉली किंमत एक लाख पन्नास हजार रुपये, एक ब्रास रेती किंमत तीन हजार रुपये व चालकाचा ओप्पो कंपनीचा अँड्रॉइड मोबाईल किंमत दहा हजार रुपये असा एकूण पाच लाख त्रेसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून व लाल रंगाचा स्वराज कंपनीचा ट्रॅक्टर क्रमांक एम एच चाळीस सी ए चौऱ्याण्णव चौतीस व लाल रंगाचे विना नंबरचे ट्रॉली त्यामध्ये अंदाजे एक ब्रास किंमत रेती तीन हजार रुपये व ट्रॅक्टर क्रमांक एम एच चाळीस सी ए चौऱ्याण्णव चौतीस किंमत चार लाख रुपये व लाल रंगाचे विना नंबरचे ट्रॉली किंमत दीड लाख रुपये, चालक यांच्या विवो कंपनीचा अँड्रॉइड मोबाईल किंमत दहा हजार रुपये असा एकूण पाच लाख त्रेसष्ट हजार रुपयांचा असा एकूण अकरा लाख सव्वीस हजार रुपयांचा घटनास्थळावरून पंचा सक्षम ताब्यात घेऊन मुद्देमाल जप्त करण्यात आला.
पोलीस स्टेशन अरोली येथे दोन्ही ट्रॅक्टर चालक आणि मालक आकाश अरुण कारेमोर, वय सव्वीस वर्ष, राहणार बापदेव यांच्या विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली. सदरची कार्यवाही माननीय हर्ष पोद्दार, पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण, श्री रमेश धुमाळ, अप्पर पोलीस अधीक्षक नागपूर, उपविभागीय पोलीस अधिकारी रामटेक श्री रमेश बरकते यांच्या मार्गदर्शनाखाली श्री स्नेहल राऊत, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन अरोली, पोलीस उपनिरीक्षक सुशील कुमार सोनवणे, पोलीस हवालदार संदीप बाजनघाटे, पोलीस शिपाई विक्की कोथळे, सचिन मुदनर यांनी केली. सिटी इंडिया न्यूज साठी जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार, नागपूर.